श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, गुरुचरित्र पारायण करण्यासाठीचे नियम, गुरुचरित्र वाचण्याचे कुठले फायदे आहेत, गुरुचरित्राचे पारायण का करावे व हे केल्याने आपल्या जीवनात कुठले सकारात्मक बदल होतात, गुरुचरित्र वाचण्याच्या वेळा, कुठल्या वेळामध्ये गुरुचरित्राचे वाचन अवश्य टाळावे, धान्य कुठले खावे, गुरुचरित्र वाचताना विटाळ, सुतक अथवा मासिक धर्म आल्यास काय करावे, दररोज गुरुचरित्राचे किती अध्याय वाचावे, प्रत्येक अध्याय वाचल्यावर कुठला फायदा होतो, या सर्वांची आणि इतरही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरच्या घरी गुरुचरित्राचे वाचन कसे करावे त्याचे नियम व जर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात गुरुचरित्र वाचणार असाल तर त्याबद्दलचेही नियम या व्हिडिओमध्ये देत आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे आणि श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री गुरुचरित्राचे पारायण हे आपण 7 दिवस करतो आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करतो. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री नृसिंह सरस्वती यांचे परम शिष्य सायमदेव यांचे नातू सरस्वती गंगाधर यांनी श्री गुरुदेव यांच्या आज्ञेने हा ग्रंथ लिहिला. गुरुचरित्र ह्या ग्रंथाला 5वा वेद म्हणून मानले जाते. हा ग्रंथ भक्तांसाठी कल्पतरू आणि कामधेनू आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ श्री दत्त महाराजांनी दिलेल्या आत्मज्ञानाचाच एक महाप्रसाद आहे. हा ग्रंथ वाचण्यासाठी कुठलेही कडक नियम नाही, त्यामुळे सर्वसामान्य स्त्री पुरुष सर्वजण कुठल्याही अडचणीशिवाय घरच्या घरीही हा ग्रंथ वाचू शकता. हा ग्रंथ वाचताना कुठलाही उपवास तापास करायची गरज पडत नाही. फक्त गुरुचरित्रादरम्यान एकच प्रकारचे धान्य सेवन करावे. रोजच्या जेवणांमध्ये गहू, ज्वारी, बाजरी किंवा तांदूळ यापैकी कुठल्याही एका धान्याची निवड करावी व पूर्ण 7 दिवस ह्या एकच धान्याचे सेवन करावे. पारायणाच्या दरम्यान द्विदल वस्तूचे सेवनही टाळावे, ज्यामध्ये शेंगदाणे, बिया, काजू, बदाम ह्या गोष्टी टाळाव्यात. गुरुचरित्राचे नियम पाळून पारायण केल्यास धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारी पुरुषार्थांचा साक्षात्कार होतो. आपल्या घरात सुखशांती नांदते. मनोभावे पारायण केल्यास नक्कीच आपल्याला त्याची प्रचिती येते आणि आपल्याला साक्षात्कारही होतो. दुःखितांची दुःखे, ज्यांना आर्थिक अडचणी असतील, उद्योगधंद्यात व्यवसायात नुकसान झाले असेल, गृहपीडा, शेतीचे नुकसान, वास्तुदोष, पितृदोष, भूमिदोष, मृत पूर्वजांचे शाप, अनुवंशिक रोग, बढती न होणे, मंत्रप्रयोग, सर्व बाधा, शाप, नजरदोष ह्या सर्वांचे निवारण होते. ह्या ग्रंथाचे वाचन केल्याने आपल्याला मनशांती मिळते, वाणी शुद्ध होते व मन पवित्र होते. वाईट दुर्गुणी लोकांची संगत सुटते, आपल्या जीवनातील समस्या सुटतात. ह्या ग्रंथाचे नियमित पारायण केले तर आपल्या हातून असामान्य कर्तृत्व घडते. मानवी जीवनात ज्ञात अज्ञात संकटे आणि समस्या असतात, त्याचे हमखास निवारण करण्यासाठी त्यावर एक रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्राचे पारायण करणे. आणि ते जर आपण स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंतीच्या पूर्वी 7 दिवस सामुदायिकपणे केले तर त्याची फलश्रुती लाखांमध्ये वाढते. कारण स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंतीपूर्वी बरेच भाविक भक्त या दरम्यान गुरुचरित्राचे अवश्य पठण करतात. कित्येक घरांमध्ये आणि मंदिरातही गुरुचरित्राचे अवश्य पठण होते. त्यामुळे आपल्याला फलप्राप्तीची शक्यता लाखो पटींनी वाढते. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी जमेल तेवढे पारायणे करावे. या ग्रंथाच्या पठणाने आधी व्याधी नष्ट होतात व भवसागरातून आपण तरून निघतो. फक्त श्री स्वामी समर्थांवर दृढ विश्वास ह्यावर आपली फलश्रुती अवलंबून असते. सद्गुरूंवर विश्वास असणे तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण ह्या कलयुगात गुरूंशिवाय आपल्याला पर्याय नाही. गुरु हे नेहमीच आपल्या पाठीशी राहून आपल्याला संकटांना खंबीरपणे तोंड देण्यासाठी तयार करतात व मोठमोठी संकटेही गुरूंच्या कृपेमुळे आपल्या जीवनात अलगदपणे निघून जातात. आता आपण गुरुचरित्राच्या पारायणाबद्दलची माहिती बघूया. पारायण हे श्रावण मासात दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन या दरम्यान नक्की करतो. कुठलेही पारायण शक्यतो 7 दिवसाचे करतात. गुरुचरित्र पारायण हे एक दिवसीय फक्त दत्तधामावर करू शकतो. 7 दिवसाच्या पारायणात एक वेळ ठरवून वाचन केले जाते. गुरुचरित्राचे वाचन हे आपण पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करू शकतो. मध्ये 12 ते 12:30 दरम्यान गुरुचरित्राचे वाचन थांबवावे, कारण 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यावेळी पारायण वाचणे टाळावे. पारायणाच्या 7 दिवसादरम्यान कायेने, वाचेने आणि मनाने शुद्ध राहावे. म्हणजेच या दरम्यान कुठलीही वाईट कृती करू नये. या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करावे. झोपताना साध्या चटईवर किंवा कांबळ्यावर झोपावे. इतरांच्या पलंगावर किंवा अंथरुणावरही झोपू नये. पारायणादरम्यान खोटे बोलणे टाळावे. या 7ही दिवस ईश्वर भक्तीमध्ये रममाण व्हायचे आहे. या 7ही दिवस जास्तीत जास्त ईश्वर भक्ती करणे आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप अखंड पठण करावे. आपण दत्त जयंती सोडून इतर दिवशी जर पारायण सुरू करणार असाल तर गुरुचरित्राचे वाचन शनिवारी सुरू करावे व त्याची सांगता शुक्रवारी करावी. शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस असतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुचरित्राचे पारायणाच्या आदल्या दिवशी सायंकाळी एका गायीला व 4 कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. हे केल्यानंतरच दुसऱ्या दिवशी पारायणाचे आरंभ करावे. गुरुचरित्राचे वाचन करताना शक्यतो पूर्वेला किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. दक्षिण दिशा आवर्जून टाळावी. दक्षिणेकडे आपले तोंड अजिबात करू नये. ग्रंथ वाचनापूर्वी श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची पूजा करून घ्यावी, ज्यामध्ये पोथीला हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध आणि फूल अर्पण करावे. पूजा झाल्यावर एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. त्यानंतर श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा व श्री स्वामी स्तवन एक वेळा पठण करावे व नंतर पोथी वाचण्यास सुरुवात करावी. गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये परान्न अवश्य टाळावे. ह्या 7 दिवसात आपल्या घरातीलच अन्न ग्रहण करावे, पण बाहेरगावी राहणाऱ्यांनी आणि अगदीच अडचण आली तर स्वखर्चाने बाहेर अन्न ग्रहण करणे. गुरुचरित्र वाचताना पुरुषांसाठी काही नियम आहेत. पुरुषांनी दाढी वाढवू नये आणि दाढी घरच्या घरी करावी. पारायणादरम्यान पुरुषांनी चामड्याचा बेल्ट किंवा चप्पल वापरणे टाळावे. गुरुचरित्रादरम्यान घरात जर सूतक, विटाळ किंवा मासिक धर्म आला तर गुरुचरित्राचे पारायण अर्धवट सोडू नये, ते इतर कुणाकडून तरी अवश्य वाचून घ्यावे. आपण स्वतः न वाचता इतर कुणाकडनं तरी अवश्य वाचून घ्यावे. पारायणादरम्यान आपल्या घरात गोमूत्र 7ही दिवस शिंपडावे. गुरुचरित्राच्या ग्रंथाला सकाळी आणि संध्याकाळी अवश्य नैवेद्य दाखवावा. गुरुचरित्राचे पठण करत असताना भरपूर वेळा आपल्याकडून कळत न कळत चुका होतात, त्याची क्षमा म्हणून दररोज रात्री श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे आपण 7 दिवसात पूर्ण करतो. आपले जर प्रश्न तीव्र असतील किंवा आपल्या मनातील इच्छा असेल तर आपण 21 दिवसात 3 पारायण करावे किंवा 49 दिवसात 7 पारायण करण्याची पद्धत आहे. 3 दिवसीय गुरुचरित्राचे पारायण केले जात नाही. या ग्रंथाचे मनोभावे वाचन केल्यास 8च दिवसात आपल्या समस्या कमी होण्यास सुरुवात होते व आपल्याला साक्षात्कारही होतो. या ग्रंथाच्या पठणाने दुःखितांना, शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींनी ग्रस्त असलेल्या पितृदोष या सर्वांवर एकच उपाय म्हणजे श्री गुरुचरित्राचे पारायण करणे. अशक्य वाटणाऱ्याही अडचणी आणि दुःख निवारण्याची ताकद गुरुचरित्र ग्रंथाच्या पठणामध्ये आहे. गुरुचरित्राचे पारायण करणे हे फक्त भाग्यवान लोकांनाच जमते. गुरुचरित्राचे वाचन करणे हे आपल्या मनात येणे हेही भाग्याचीच गोष्ट आहे. स्वामी महाराज किंवा दत्तगुरु हे आपल्या आवडत्या भक्तांनाच ही बुद्धी देतात आणि त्यांना गुरुचरित्र वाचण्याची संधी देतात. एखादा मनुष्य जर गुरुचरित्र वाचण्याचे टाळत असेल त्या मनुष्यावर नक्कीच अजून स्वामींची कृपा झालेली नाही, म्हणून तो ही टाळाटाळ करत आहे हे समजून घ्यावे. गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही पुण्यवान असते. तुमच्याकडे कितीही धन धान्य, आर्थिक समृद्धी असली तरी पूर्वपुण्याशिवाय व गुरुच्या आशीर्वादाशिवाय गुरुचरित्राचे पठण करणे हे शक्य नाही. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, संकल्प करून गुरुचरित्राचे मनोभावे पठण केल्यास 100% आपल्याला त्याची अनुभूती येईल आणि आपले प्रश्न मार्गी लागतील. बरेच लोक जीवनात संकटांना आणि समस्यांना तोंड देता देता त्यांचे खच्चीकरण झालेले असते. त्यांचे मन काय स्थिर राहत नाही, त्यांची एकाग्रता संपलेली असते, आत्महत्या करायचे विचार येतात.
काहींना आर्थिक अडचणी भासतात, कुठलाही मार्ग दिसत नाही. अशा वेळी या व्यक्तीने जरूर श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करावे व नक्कीच आपल्या प्रश्नांना ह्या 8 दिवसात उत्तर मिळेल याची खात्री ठेवावी. गुरुचरित्राच्या पठणाने विलंब झालेली विवाह जुळतात, तुमची आर्थिक प्रगती होते, पितृदोष असेल तर तो निवारण होतो, ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्तीचा योग घडून येतो, घरातील वादविवाद, भांडणे, पती पत्नीमधील भेदही निवारण होतो, भाऊबंदकी संपते आणि गणगोतात नातेवाईकांमध्ये असलेले गैरसमज दूर होतात. म्हणूनच मनाचा दृढ निश्चय करून श्री गुरुचरित्राच्या पारायणाला अवश्य बसावे. आपल्याला अडचणी, संकटे, समस्या ह्यावर विचार करत बसण्यापेक्षा अवश्य गुरुचरित्राचे पठण करावे. पूर्वी जर आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील, आपल्याकडून कुठले पाप घडले असेल, दुसऱ्याचे वाईट केले असेल किंवा वाईट वागला असाल किंवा पैशाची नासधूस केली असेल तर दत्त गुरूंसमोर बसून बोला, आजपर्यंत स्वार्थ, मोह यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्ही ह्या देहाला सांभाळावे, तुम्हीच या देहाचे मालक व्हावे आणि मनोभावे गुरुचरित्र वाचनास सुरुवात करावी. असे केल्यास दत्त गुरु स्वतः तुम्हाला कोणत्या न कोणत्या रूपाने पुढचे मार्गदर्शन करतील. कारण श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त गुरु यांनी पकडलेला हात ते कधीही सोडत नाही. फक्त आपली त्यांच्यावर दृढ निष्ठा असणे गरजेचे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची, सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. या शब्दांची आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. गुरुचरित्राचे पारायण केल्यास आपल्या मनातील कुठलीही भीती किंवा दबाव असेल तर ते नाहीसे होते. विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांनी त्यांचा आत्मविश्वास आणि आवडत्या क्षेत्रात यश प्राप्तीसाठी अवश्य श्री गुरुचरित्राचे पारायण करावे. या ग्रंथामध्ये दत्त महाराजांनी केलेल्या लीला आणि त्यांच्या भक्तांना दिलेला अनुभव याचा उल्लेख आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा 53 अध्यायाचा आहे. संसारी लोकांच्या प्रश्नांची उत्तरे या ग्रंथामध्ये आपल्याला आढळतात. गुरुचरित्राच्या ग्रंथाचे वाचन केल्याने घरातील नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि घरात आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. गुरुचरित्राच्या पारायणाने एखाद्या गंभीर संकटामध्ये आपण अडकलेले असाल तर तेथून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, प्रारब्ध दोष या सर्वांचे निवारण करण्याची ताकद श्री गुरुचरित्रामध्ये आहे. असे म्हटले जाते की गुरु तारी त्याला कोण मारी, या शब्दांची प्रचिती गुरुचरित्र वाचल्यावर आपल्याला नक्कीच येते. गुरुचरित्राच्या वाचनामुळे आपल्याला कुठले अनुभव येतात आता आपण हे बघूया. आपले मन पवित्र होण्यास सुरुवात होते. आपण विनम्र, शांत, सहनशील आणि विरक्त बनतो. आपल्या जीवनात कुठलंही अशक्य वाटणारं काम आपण सहजतेने करून जातो. बरेच असाध्य आजार या ग्रंथाच्या वाचनाने बरे होऊ शकतात आणि वाईट परिस्थितीवर मात करण्याचा आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. कितीही खडतर परिस्थिती, आर्थिक अडचणी किंवा असाध्य आजार असो, या वाईट परिस्थिती बदलण्याची आपल्यात ताकद निर्माण होते. त्या दृष्टीने आपले विचारही सकारात्मक होतात आणि प्रगतीचे आपले मार्ग मोकळे होतात. कळत न कळत श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त गुरु हे आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट गोष्टींपासून संरक्षण करतात. आपल्या केसालाही धक्का लागणार नाही असे सुरक्षा कवच श्री स्वामी महाराज आपल्या भोवती निर्माण करतात आणि त्याची काळजी घेतात. पण यासाठी आपली निस्सीम भक्ती ही अति महत्त्वाची ठरते. गुरुचरित्राच्या पारायणाचे आपण मनात आणताच आपली अडकून पडलेली न होणारी कामे पूर्णत्वाला जायला लागण्यास सुरुवात होते. ही प्रचिती आपल्याला नक्कीच येते. ही सर्व माहिती ऐकून गुरुचरित्र वाचन करावे असे मनात आलेच असेल तर नक्कीच या संधीचा फायदा घ्यावा आणि कुटुंबातील जास्तीत जास्त व्यक्तींनी गुरुचरित्राचे पारायण करावे व स्वतः अनुभव घ्यावा. गुरुचरित्राचे पारायण करतेवेळी गावाची वेस शक्यतो ओलांडू नये. अगदीच अशक्य असेल तर निदान जिल्ह्याबाहेर तरी जाऊ नये. गुरुचरित्र वाचताना 7 दिवस काळे कपडे घालण्यास वर्ज्य करावे. गर्भवती स्त्री ही श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकते, पण जर गर्भवती स्त्रीला बसण्यास अडचण वाटत असेल तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्ताची इतर सेवा करावी. आता आपण श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती काय आहे हे बघूया. अध्याय पहिला, नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा वाचल्याने स्त्री छलपणाचा दोष निघून जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा वाचल्याने शारीरिक व्यंग नष्ट होतात आणि ज्ञानाची प्रगती होते. अध्याय सहावा वाचल्याने दैवी कोप दूर होतात व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा वाचल्याने पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा वाचल्याने बुद्धिमांद्य नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा वाचल्याने सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा वाचल्याने नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा वाचल्याने वाचम दोष तसेच वेड नाहीसे होतात. अध्याय 12वा वाचल्याने संकटे, दैन, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा वाचल्याने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14 वाचल्याने प्राणघातक गंडातरापासून स्वसंरक्षण होते. अध्याय 15वा वाचल्याने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16 वाचल्याने आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17 वाचल्याने ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो.
अध्याय 18 वाचल्याने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्यता नष्ट होते. अध्याय 19 वाचल्याने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय 20वा वाचल्याने गुरुस्मरण करून मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, बाह्य संबंध परिहरेल. अध्याय 21 वाचल्याने मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय 22वा वाचल्याने वांझपणा दूर होतो, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा वाचल्याने पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा वाचल्याने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा वाचल्याने अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा वाचल्याने शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 वाचल्याने गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28 वाचल्याने वाईट कर्माचे दोष दूर होतात. अध्याय 29 वाचल्याने स्त्री छळ दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा वाचल्याने कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा वाचल्याने पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32वा वाचल्याने वैधव्याचे दुःख टळते, युवा सुसह्य होते. अध्याय 33वा वाचल्याने वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा वाचल्याने प्राण संकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा वाचल्याने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळून येतात. अध्याय 36वा वाचल्याने चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 वाचल्याने हूडबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान प्राप्ती होते. अध्याय 38 वाचल्याने निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39 वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतात. अध्याय 40वा वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निरोगी होते. अध्याय 41 वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतात. अध्याय 42 वाचल्याने विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा वाचल्याने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44 वाचल्याने मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतात. अध्याय 45 वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46 वाचल्याने चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 वाचल्याने पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48 वाचल्याने गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्न टळते. अध्याय 49 वाचल्याने तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचा नाश होतो. अध्याय 50 वाचल्याने ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होतात. अध्याय 51 वाचल्याने सुख समृद्धी आणि अंतिमोक्ष प्राप्ती होण्यास मदत होते. अध्याय 52 वाचल्याने श्रद्धेला चांगली फळे येतात व पूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. आता आपण श्री गुरुचरित्राचे पारायण सुरू करण्यापूर्वी साहित्य, मांडणी आणि संकल्प कसा करावा हे बघूया. साहित्यामध्ये चौरंग, त्यावर स्वच्छ कपडा, श्री गुरुचरित्राचा ग्रंथ, एक पेला पाणी, पळी, हळद, कुंकू, अक्षता, गंध, फुले, नारळ, खडीसाखर आणि आसन. आता आपण मांडणी बघूया. सर्वप्रथम ज्या जागेवर आपण गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यावर चौरंग ठेवून चौरंगावर नवे कोरे वस्त्र अंथरून घ्यावे. त्यानंतर चौरंगावर श्री गुरुचरित्राच्या ग्रंथाला व्यवस्थित जागा करून घेणे, जेणेकरून वाचताना आपल्याकडनं ग्रंथ जास्त हलणार नाही आणि वाचन झाल्यावर सुद्धा 7 दिवस ह्या ग्रंथाला अजिबात हलवायचे नाही. आपल्याकडनं 7 दिवस ह्या ग्रंथाची हालचाल होणार नाही हे अवश्य बघावे. दररोज वाचन करते वेळी फक्त ग्रंथाची पाने उलटावी, ग्रंथ उचलू नये. ग्रंथ हा शेवटच्या दिवशी संपूर्ण पारायण झाल्यावरच उचलावा. चौरंगावरील नारळालाही आपण हलवू नये. आता आपण पंचोपचार पूजा करून घेऊया. सर्वप्रथम नारळाला हळदी, कुंकू, गंध, अक्षता आणि फूल वाहून घेणे. त्यानंतर आता आपण ग्रंथाची पूजा करूया. श्री गुरुचरित्राच्या ग्रंथावर आपण हळद, कुंकू, अक्षता, गंध आणि फूल वाहावे. आता आपण गुरुचरित्र सुरू करण्यापूर्वी संकल्प करून घ्यावा. आपल्या मनात जे काही प्रश्न, समस्या असतील किंवा आपल्या मनातील जी कुठली चांगली गोष्ट व्हावी अशी इच्छा असेल ती गोष्ट मनोमन बोलावी किंवा संकटांमधून मार्ग मिळवण्यासाठी आपण संकल्प करणे आवश्यक आहे. हे केल्याने निश्चितच 8 दिवसात आपल्याला आपले मार्ग मोकळे होतात. सर्वप्रथम एक ताम्हण घेणे आणि उजव्या तळहातावर एक पळी पाणी घ्यावे. तळहातावर हळद, कुंकू, अक्षता, गंध आणि फूल ठेवावे आणि म्हणावे, मी आपले संपूर्ण नाव घ्यावे व आपल्या गोत्राचा उच्चार करावा. आपल्याला जर गोत्र माहीत नसेल तर काश्यप्य गोत्र असे म्हणावे. मी काश्यप्य गोत्रात उत्पन्न झालेली माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी श्री गुरुचरित्राचे पारायण आणि नंतर संख्या बोलावी. आपण जर एक पारायण करणार असाल तर एक पारायण बोलावे.
श्री गुरुचरित्राचे एक पारायण करण्याचा संकल्प करीत आहे असे बोलून ते पाणी तामणात सोडून द्यावे. तामणातील पाणी नंतर आपण एखाद्या झाडाला घालून द्यावे. यानंतर मनोमन श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुदेव दत्त यांना मनोमन आपल्या अडचणी, समस्या, प्रश्न निवारण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टी होण्याची मनात इच्छा असेल ती बोलून निर्विघ्नपणे माझ्याकडनं श्री गुरुचरित्राचे पारायण निर्विघ्नपणे पार पडावे ही दत्त महाराजांचरणी प्रार्थना करावी आणि गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. दररोज संकल्प करण्याची गरज नसते. दररोज ग्रंथाला प्रारंभ करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकमाळ जप, गायत्री मातेचा एकमाळ जप, श्री गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा पठण आणि श्री स्वामी स्तवन हे एक वेळा याचे पठण झाल्यावर श्री गुरुचरित्राचे अध्याय वाचण्यास सुरुवात करावी. ग्रंथ वाचताना मनातल्या मनात किंवा अगदी मोठ्यानेही वाचू नये. आपल्या कानांना ऐकू येईल या आवाजात आपण ग्रंथाचे पठण सुरू करावे. श्री गुरुचरित्राचे पारायण सोबत करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे. आपण सोबतही पारायण करू शकाल, जेणेकरून कुणाला वाचता येत नसेल किंवा सोबत सेवा केल्याने वेळेत अध्याय वाचणे पूर्ण होईल. कृपया डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन व्हिडिओवर क्लिक करावे. श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री दत्त महाराजांचरणी आपली सेवा रुजू करावी. आता आपण 7 दिवसामध्ये किती अध्याय वाचावेत हे बघूया. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35, पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38, सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43 आणि सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53. 7 दिवसांचे पारायण झाल्यावर आठव्या दिवशी पारायणाची सांगता करावी. सांगतेच्या दिवशी श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य दाखवावे. हे सर्व दाखवलेले नैवेद्य आपण गाईला देऊ शकतो किंवा आपण स्वतः कुटुंबामधील व्यक्तींनी प्रसाद म्हणून ग्रहण करावे. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. श्री गुरुचरित्राचे सोबत पठण करण्यासाठी स्क्रीनवर व्हिडिओ येत आहे, त्यावर क्लिक केल्यास आपण सोबत गुरुचरित्राचे पारायण करू शकाल. श्री स्वामी समर्थ महाराजांचे इतरही स्तोत्र, मंत्र आणि सेवेचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, कृपया चेक करावे. श्री स्वामी समर्थ.